सात पूर्णांक त्र्याण्णव शतांशपेक्षा जास्त मेगावॅट क्षमतेची वीज निर्माण झाली. राज्यातल्या एकूण सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्पांपैकी नागपूर जिल्ह्यातल्या सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्पाची आकडेवारी तब्बल चौदा पूर्णांक एकोणऐंशी टक्के आणि त्यामधून निर्माण होणाऱ्या सौर निर्मितीची क्षमता सोळा पूर्णांक बेचाळीस टक्के आहे.
वाढत्या बिलामुळं आम्ही फार त्रस्त झालो होतो. त्याच वेळेला सु पंतप्रधान सूर्यघर योजनेची माहिती मिळाली. आम्ही त्या योजनेचा लाभ घेण्याचं ठरवलं. अधि महावितरणच्या अधिकाऱ्यांकडूनही आम्हाला बरीच मदत झाली. पटापट पटापट कामं होत गेले. सुमारे सहा महिन्यापूर्वीच आमच्या घरी सोलर पॅनल लागले आणि प्रकल्प कार्यान्वित झाला आहे. त्याच्यानंतर आमचं बिल फक्त दर महिन्याला फक्त एकशे चाळीस रुपयांपर्यंत कमी झालं आहे. एकशे चाळीस रुपये आता दर महिन्याला बिल येत आहे. त्याच्यामुळं बिलावर होणारा जो खर्च आहे तो ब त्याच्यातून बऱ्याच अंशी आम्हाला दिलासा मिळाला आहे.
आणि ते हे सोलर युनिट लावल्यानंतर आणि सुरू झाल्यानंतर त्याच्या दर महिन्याला बिल एकदम कमी येऊ लागलं आणि त्याची सबसिडी पण आम्हाला मिळाली काही महिन्यातच सुरू झाल्यानंतर. पाच किलो वॅटचे युनिट आहे आणि यावर अठ्ठ्याहत्तर हजार सबसिडी प्राप्त झाली. पंतप्रधान सूर्यघर योजनेचे मी आभार मानतो की त्यांना सर्वसामान्यांसाठी ही योजना काढलेली आहे.
या प्रकल्पासाठी बँकांकडून कर्जाची प्रक्रिया सुलभ करत माफक व्याजदरात कर्ज उपलब्ध केलं जात आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी ग्रामीण ग्राहकांना प्रोत्साहन देणाऱ्या ग्रामपंचायतींना देखील प्रोत्साहन निधी देण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ घेणाऱ्या अनेक ग्राहकांच्या वीज बिलात घट झाली असून वीज बिल शून्य येत असल्यानं पैशाची बचत होत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी विष्णू घोटाफोडे, नागपूर.
घरच्या छतावरचा व्यवसाय आणि आयुष्याला मिळालेली नवचैतन्याची दिशा. परभणीच्या सीता बनकर यांनी पारंपरिक चवीला उद्योगाचं रूप दिलं. प्रधानमंत्री रोजगार निर्मिती योजनेच्या मदतीनं त्यांनी सुरू केलेला पापड उद्योग, तोही घराच्या छतावर. पाहूया घरातूनच यशाची चव शोधणाऱ्या सीताताईंची कहाणी.
या आहेत परभणी जिल्ह्यातल्या सीता बनकर. सुरुवातीला त्या लेडीज टेलर म्हणून काम करत होत्या. बचत गटाच्या माध्यमातून त्यांना पंतप्रधान रोजगार निर्मिती योजनेची माहिती मिळाली. या मिळालेल्या माहितीच्या आधारे बडोदा बँकेकडून दोन लाख नव्वद हजार रुपयांचं लोन घेऊन डाळ गिरणी, पापड तयार करण्याचं मशीन घेऊन घरच्या छतावरच पापड तयार करण्याचा व्यवसाय सुरू केला. सध्या उडीद पापडासोबतच गहू, ज्वारी, तांदूळ आणि पोह्यांचा पापड त्या तयार करून देतात.
सध्या उन्हाळ्यात महिला मोठ्या प्रमाणात पापड तयार करण्यासाठी येत आहेत, त्यामुळे कमी वेळेत अधिक काम होत असून यातून घरातल्या सदस्यांना आणि शेजारच्या महिलांना रोजगार मिळाला असल्यानं ही योजना सीता बनकर यांना फायदेशीर ठरत आहे.
बचत गटामार्फत आम्हाला या योजनेची माहिती मिळाली, P M E G P या योजनेची माहिती मिळाली. तर त्या अंतर्गत आम्ही बडोदा बँकेकडून लोन आम्हाला प्राप्त झालेले आहे. तर यामध्ये आम्ही पापड मशीन, आटा चक्की आणि आट्याची एक मशीन अशा मिळून दोन तीन मशीनी विकत घेतलेल्या आहेत. तर यातून आम्हाला सर्वांना रोजगार पण छान भेटत आहे दररोजचा आणि परत आणखीन दुसऱ्या लेडीजला पण मी रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. आणि ही योजना खूप छान आहे. तर या योजनेमुळे आम्हालाही रोजगार उपलब्ध झालेलाच आहे आणि आणखीन यात आणखीन आम्ही पुढचं पुढचं पाऊल उचलू अशी आम्हाला अपेक्षा पण आहे.
घरातील अडचणीमुळे लांबच्या ठिकाणी कामाला जाण्यासाठी अडचणी येत होत्या. मात्र सीता बनकर यांनी घराशेजारीच पापड व्यवसाय सुरू केला, त्यामुळे इतर महिलांना सुद्धा त्यातून रोजगार मिळाला आहे.
अगोदर मी घरीच म्हणजे सध्या घरीच घरकाम करत होते, तर बाहेर जाण्याचं म्हणजे मला असंही मार्ग नव्हता, काय नव्हता. तर मग ताईनं घरी पापड मशीन वगैरे आणली आणि त्या घरी आल्या आणि मग नंतर मला म्हणल्या, तुम्ही येता का? मी हो, मी येते माझ्या. मग मी आले इथे, मला थोडीफार हातभार म्हणजे झाला माझ्या घरकामासाठी आणि मुलांच्या शिक्षणासाठी पण. आणि तसंच ह्या पैशामुळे मला थोडंसं म्हणजे पापड मशीन वगैरे याची माहिती पण मिळत आहे. तर मी ह्या पैशामुळे मला माझ्या मुलांचे शिक्षण व माझे घरकामाचे घरकामासाठी मदत होत आहे.
पंतप्रधान रोजगार निर्मिती योजनेमुळे सीता बनकर या आर्थिक स्वावलंबी झाल्या आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी सुदर्शन चापके, परभणी.
आपण पाहतोय सामान्य माणसांच्या असामान्य प्रवासाची कथा. थोड्याच वेळात परत येऊया आणखी एका प्रेरणादायी प्रवासासोबत वास्तविकता यशाची मध्ये, जिथे घडते वास्तविकतेतून यशाची वाटचाल.
येता पिकाले बहर, शिवार झालं हरभर, येता मातीचा हा गंध, मनी आनंद लहर. आनंदाची लहर मनात फुलवणारी, मातेसमान असणारी ही काळी आई, या काळ्या आईच्या लेकरांसाठी माहितीपूर्ण कार्यक्रम आमची माती आमची माणसं. नवीन तंत्रज्ञान, नवीन संशोधन, शेतकऱ्यांना होईल नव्या जगाची ओळख. प्रगतीच्या दिशेने एक पाऊल आपल्या माणसाचं, आपल्या मातीतलं आमची माती आमची माणसं. प्रसारण सोमवार ते शुक्रवार सायंकाळी साडेसहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
अहो.
काय ग अग?
काय हो?
महान जीवनाचे हे शिलेदार,
नाही बनला हा याची जोडीदार. अहो.
काय ग अग?
काय हो?
कार्यप्रतिष्ठा कीर्ती दृष्टा,
मेहनत यांची अति हो श्रेष्ठा,
गाठी जन्माची
ऋणानुबंधाची गृह गृहस्थीची.
गृह गृहस्थीची.
जोडी बघा ही खुलून दिसे, जोडी बघा ही खुलून दिसे.
आमचे हे आमची ही प्रसारण दर बुधवारी संध्याकाळी साडेसात वाजता, पुनःप्रसारण दर शुक्रवारी दुपारी अडीच वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
हो शब्द स्वरांचे बनती गाणे, साजन आनंद तराणे, रसिकांशी ही जुळते नाते घडते जेव्हा सुरेल गाणे. कसे हे घडते मनात येते, भेटू बोलू ऐकू तयांच्या.
सुरेल गाण्यांच्या गमतीदार गोष्टी. प्रसारण गुरुवार सायंकाळी साडेसात वाजता, शुक्रवार रात्र आठ वाजता आणि शनिवार दुपारी दीड वाजता.
म्हणतात ना, आरोग्यम धनसंपदा, म्हणजेच आरोग्य हीच खरी संपत्ती. तेव्हा जाणून घेऊया आपल्या आरोग्याशी निगडीत समस्या आणि त्यावरील तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला. पण कुठे? तर आपल्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आरोग्य संपदा. तर बघायला विसरू नका आरोग्य संपदा, प्रत्येक बुधवार आणि शनिवार दुपारी बारा वाजता, पुन्हा प्रसारण रात्री अकरा वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
स्वागत आहे पुन्हा एकदा वास्तविकता यशाची मध्ये. ना मोठं शहर आणि ना मोठं मार्केट, पण छोट्याशा गावात उभा राहिला आहे एक यशस्वी उद्योग. वाशिमच्या उमरी गावातील महिलांनी उमेदच्या सहकार्याने एकत्र येत केवळ पत्रावळी आणि द्रोण बनवले नाही, तर एक आर्थिक क्रांती घडवली आहे. या यशामागे आहे जिद्द, सहकार्य आणि समाजाला दिशा देण्याची प्रेरणा. पाहूया या छोट्याशा गावातून उमललेली आत्मनिर्भरतेची सकाळ.
वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी हे बंजारा समाजाचे श्रद्धास्थान समजले जाते. या धार्मिक स्थळालगतच असलेल्या उमरी खुर्द गावात आणि आजूबाजूच्या परिसरात वर्षभर धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात. या कार्यक्रमांमध्ये जेवणावळीचे आयोजन होत असल्याने कागदी पत्रावळी, द्रोण, ग्लाससारख्या साहित्याची मोठ्या प्रमाणावर मागणी असते. उमेद अभियानाच्या सहाय्याने गावातील महिलांनी लक्ष प्रभाग संघ स्थापन केला. या प्रभाग संघाच्या बैठकीत व्यवसायासंदर्भात चर्चा करून अकरा लाख रुपयांचा निधी उभारण्यात आला. त्यातून कागदी द्रोण, पत्रावळी व ग्लास बनवण्याचे काम सुरू झाले. या अभिनव उद्योगाची गावातच सुरुवात करण्यात आली आणि महिलांनी स्वतःच्या हातांनी उत्पन्नाचा स्रोत उभारला.
गावामध्ये जे लग्न आहे सर, लग्नाची ऑर्डर आमच्याकडे चालूच आहे सर. खूप चांगल्या प्रमाणे ऑर्डर चालू आहे आणि ज्यांना ज्याप्रमाणे ऑर्डर घेतो सर त्याप्रमाणे आम्ही त्यांना माल पुरवठा करत आहे सर.
दुकानावर आणि म्हणजे फुलउमरी प्रभागामध्येच नाही तर सर पोहरादेवी प्रभागामध्ये पण आमचे मा-, मालाची मार्केटिंग चांगल्या प्रमाणे चालू आहे सर.
गरीब परिस्थिती असल्यामुळे मुलाबाळाचं शिक्षण, आरोग्य यांचा काही आमचा उदरनिर्वाह होत नव्हता आणि घर खर्च पण आमचा होत नव्हता. हो ना. आम्हाला सर पहिले तर आम्हाला फक्त पावसाळ्यातच काम मिळत होतं शेतीमध्ये, पण आता आम्हाला बाराही महिने काम मिळते. आणि आता सेवालाल जयंती, बरेच लग्न, असे नवस वगैरे आणि रामनवमी यामध्ये सर आम्ही खूप खूप भरपूर असा विक्री केलेली आहे.
आज घडीला या उद्योगातून सहा ते सात लाख रुपयांची उलाढाल झाली असून या व्यवसायाचे भविष्यातील स्वरूप आणखी विस्तारित होईल असा विश्वास महिलांनी व्यक्त केला आहे. गावातच पर्यावरणपूरक व योग्य दरात जेवणावळीचे साहित्य उपलब्ध होत असल्याने पोहरादेवी व परिसरातील ताड्यांमधूनही ग्राहक या साहित्याची मागणी करत आहेत. त्यामुळे महिलांना नियमित उत्पन्नाचा स्रोत निर्माण झाला असून त्यांनी उद्योगाची व्याप्ती वाढवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
आमचा प्रभाग आमच्या प्रभागात दहा गाव आहे. दहा गा दहा गावात अकरा ग्रामसंघ आहे आणि सगळे ग्रामसंघ मिळून आणि सगळे आमची कॅडरताई मिळून आम्ही एक सभा घेतली. सभेमध्ये हे ठरवलं की आपलंही काहीतरी एक उद्योग पाहिजे म्हणून हे द्रोण पत्रावळीचा युनिट आम्ही निवडला आणि त्याच्यात आम्हाला पंधरा ते सोळा पंधरा ते सोळा लाख रुपये खर्च आले. ते आम्ही आमच्या लक्ष प्रभागातून केलो. तीन महिन्यात आम्हाला आठ ते दहा लाखापर्यंत नफा भेटला. तर आता आमचं एकच लक्ष आहे की आम्ही हे जे व्यवसाय आहे ते आम्ही चाळीस ते पन्नास लाखापर्यंत नेऊ.
नॉमिनल बेसिसवर ते तिथे काम करतात, त्यांना आपण फार हे देत नाही. आणि मार्केटिंगची जबाबदारी देखील आपण कॅडरला दिलेली आहे. आज तालुक्यामध्ये बऱ्याच ग्रामपंचायत, जवळपास सत्याहत्तर ग्रामपंचायत आहे. सत्याहत्तर ग्रामपंचायतमध्ये एक एक दुकान आपण स्वयंसहायता समूहांची निवड केलेली आहे त्यांची. त्यांना आपण उमेद मा उमेद मार्टची जी संकल्पना आहे आपली त्या अंतर्गत त्याला आपण बॅनर वगैरे दिलेले आहेत. आणि स्वयंसहायता समूहाचे जे काही प्रोडक्ट असतील, मग ते मसाला, बेसन किंवा द्रोण पत्रावळी, ग्लास असतील, कप असतील, त्या सगळे आणि स्वयंसहायता समूहाचे इतर प्रोडक्ट हे तिथे आपण विक्रीसाठी तिथे ठेवलेले आहेत.
उमेद अभियानाच्या सहकार्यामुळे मानोरा तालुक्याच्या दुर्गम भागातील महिलांना आर्थिक स्वावलंबन, सामाजिक प्रतिष्ठा आणि रोजगाराच्या संधी प्राप्त झाल्या आहेत. हे महिलांच्या सशक्तीकरणाचे एक यशस्वी उदाहरण ठरले आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रामदास धनगर, वाशिम.
नैसर्गिक संकटांना तोंड देत, अडचणींवर मात करत शेतकरी आपली जीवनयात्रा सुरूच ठेवतो. पण आता या शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री कुसुम सौर पंप योजना आशेचा किरण ठरली आहे, जी शेतकऱ्यांना नवा विश्वास आणि आत्मनिर्भरतेचा मार्ग दाखवत आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील नांद्राकोळी येथील विश्वंभर राऊत यांचे जीवन देखील बदलले आहे ते याच योजनेमुळे. आता त्यांच्या शेतात कमी वेळात अधिक उत्पादन आणि वेळेवर पाणी मिळत आहे आणि त्यांच्या मेहनतीमुळे त्यांच्या आयुष्यात येतो आहे समृद्धीचा सुवर्णकाळ.
विश्वंभर राऊत यांच्याकडे पाच एकर शेती आहे. त्यांनी विहीर खोदली, पाणीही भरपूर मिळालं, पण भारनियमनामुळे बहरलेल्या पिकाचं स्वप्न अपूर्ण राहिलं. याचवेळी त्यांना केंद्र सरकारच्या पी एम कुसुम सौरपंप योजनेची माहिती मिळाली. त्यांनी त्वरित अर्ज केला आणि त्यांच्या विहिरीवर सौरपंप बसवण्यात आला. दिवसा भरपूर पाणी मिळाल्यानं आता त्यांना रात्रीची वाट पाहावी लागत नाही. राऊत यांनी त्यांच्या शेतात शेडनेट टाकून कोबी, मिरची, टोमॅटो अशा विविध भाज्यांची शेती सुरू केली आहे.
सोलार पंप मिळण्यापूर्वी मला रात्री बेरात्री लोड शेडिंग असल्यामुळे मला शेतात येणे जरुरी होतं आणि माझ्या पिकांना जगवणे हे आवश्यक होतं. त्याच्यामुळे मला रात्री बेरात्री येऊन ती भीती माझ्या मनात सरपटणारे प्राणी आणि अन्य प्राण्यापासून जी भीती निर्माण होती त्या भीतीची मला सुटका मिळालेली आहे. आणि मला प सोलर पंप मिळाल्यामुळे माझ्या शेताचं उत्पन्नसुद्धा वाढलेलं आहे. आणि केंद्र सरकारने ही योजना लागू केल्यामुळे मी दहा वर्षापासून तो पंप वापरतो आहे आणि मला रात्रीचे शेतात येण्याची कोणतीच झंझट राहिली नाही. आणि केंद्र सरकारने हे जे मला पंप दिलेला आहे हा मी केंद्र सरकारचा आभारी आहो.
सौरपंपामुळे केवळ विजेची चिंता नाहीशी झाली नाही, तर ड्रीप आणि स्प्रिंकलरच्या साहाय्यानं पाणी बचतही होत आहे.
पी एम कुसुम योजनेअंतर्गत सहा हजार सातशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांनी शेती पंपासाठी लाभ घेतला घेतलेला आहे. त्यांना जवळपास तीन एच पी, साडे पाच एच पी, साडेसात एच पी अशा प्रकारे कनेक्शन देण्यात येते आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ झालेली आहे. परंतु कुसुम आता कुसुम योजने योजनेच्या व्यतिरिक्त मागेल त्याला सौरमध्ये शे शेतकऱ्यांनी लाभ घ्यायला पाहिजे असं मी आवाहन करतो आणि जवळपास नव्वद टक्के सबसिडी शेतकऱ्यांना यातून भेटते.
पीएम कुसुम योजनेच्या मदतीनं राऊत यांनी आपल्या शेतात पुन्हा हरितक्रांती घडवली आहे. पीएम कुसुम सौरपंप योजनेचा लाभ घेतलेल्या विश्वंभर राऊत यांची ही यशोगाथा इतर शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी आहे. ऊर्जेचा पर्यायी स्रोत, पाणी बचत, अधिक उत्पादन आणि आर्थिक स्थैर्य या सगळ्याचा समतोल साधणारी ही योजना शेतकऱ्यांच्या आयुष्यात परिवर्तन घडवत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी युवराज वाघ, बुलढाणा.
आपण पाहतोय सामान्य माणसांच्या असामान्य प्रवासाची कथा. थोड्याच वेळात परत येऊया आणखी एका प्रेरणादायी प्रवासासोबत, वास्तविकता यशाची मध्ये, जिथे घडते वास्तविकतेतून यशाची वाटचाल.
सर्वांचे मुक्त व्यासपीठ सह्याद्रीचे, ज्ञान विकास रंजकतेचे. सखी सह्याद्री.
सखी सह्याद्री दर मंगळवार आणि गुरुवार दुपारी बारा वाजता.
शिवाय या कार्यक्रमाचं थेट प्रसारण सह्याद्री वाहिनीच्या फेसबुक पेजवर आणि यूट्यूब चॅनलवरही उपलब्ध.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी अन शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद.
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवार आणि मंगळवारी सकाळी साडे अकरा आणि सायंकाळी चार वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर.
जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद,
सह्याद्री वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपल्यासाठी उपलब्ध आहे.
अनवट स्वाद.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा, अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा.
रुचिरा प्रसारण बुधवार ते शुक्रवार सकाळी साडे अकरा वाजता आणि पुनःप्रसारण दुपारी चार वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
स्वागत आहे पुन्हा एकदा वास्तव यशाची मध्ये. आजच्या युगात रोजगार मिळवणं आणि उद्योग सुरू करणं हे धाडसाचेच काम आहे. पण प्रधानमंत्री रोजगार निर्मिती योजना ही शेतकऱ्यांना आणि छोट्या व्यावसायिकांना एक आधार देत आहे, एक नवा आत्मविश्वास आणि सशक्त व्यवसाय सुरू करण्याची संधी देत आहे. जालना जिल्ह्यातील विशाल पाचे यांची यशोगाथा याच योजनेतून साकारली आहे. शेतीसह त्यांनी डाळ मिल उद्योग सुरू करून तीनशे क्विंटल तूर डाळ बांगलादेशात निर्यात केली. त्याचसोबत सहा ते सात लोकांना रोजगार मिळवून दिला. आज त्यांचा उद्योग फोफावला आहे आणि त्यांच्या मेहनतीला मिळालेलं यश एक प्रेरणादायक उदाहरण बनलं आहे.
जालना जिल्ह्याच्या जाफराबाद तालुक्यातल्या टेंभुर्णी इथले सुशिक्षित शेतकरी असलेले विशाल पाचे हे शेती करायचे. शेती करता करता आपणही काही व्यवसाय करावा असा त्यांनी विचार केला. त्यांना जिल्हा उद्योग केंद्रातून प्रधानमंत्री रोजगार निर्मिती योजनेची माहिती मिळाली. यासाठी आवश्यक त्या सर्व बाबींची पूर्तता करून विशाल यांनी डाळ मिलचा उद्योग सुरू केला.
या अगोदर शिक्षण माझं बी ए चालू होतं आणि त्यानंतर मी शेतीसुद्धा करत होतो. P M E G P scheme आहे, या स्कीमची माहिती घेतल्यानंतर मी मध्येच दालमिल हा व्यवसाय निवडला. एक दालमिल चालू करत करत माझ्या परिसरातील सहा सात लोकांना रोजगारसुद्धा उपलब्ध करून दिला आणि हे रोजगार उपलब्ध करून सुद्धा त्यानंतर मी माझा एक माझा जो माल आहे दालमिलचा, जी डाळी आहे, सगळ्या प्रकारच्या डाळी ज्या आहे मी बनवून पॅकेजिंग करतो आणि त्या जी डाळ आहे एक व्ही किसान नावाचा माझा ब्रँड आहे आणि मी ती डाळ सुद्धा आज जागतिक बाजारपेठेत सुद्धा मी नेऊ शकलो आणि एक बांगलादेश अशा ठिकाणी सुद्धा एक हा मी माल एक तीनशे क्विंटलचा माल एक्सपोर्ट करू शकलो. आणि खरंच त्या उद्योग उद्योगामध्ये खूपच काही संधी आहे. P M P M E G P ही जी स्कीम आहे, मोदी सरकारनं आणलेली स्कीम आहे, ही सगळ्यात बेस्ट स्कीम आहे की आणि नवउद्योजकांना माझी एक अशी आव्हान आहे की त्यांनी या संधीचा पुरेपूर फायदा घ्यायला पाहिजे.
विशाल यांच्या उत्पादनाची गुणवत्ता खूपच चांगली आहे. जालना आणि आसपासच्या परिसरातल्या शेतकऱ्यांकडून धान्य विकत घेऊन त्यापासून डाळ बनवून त्यांनी आपला व्यवसाय वाढवलाय. या व्यवसायासाठी त्यांनी परिसरात सहा ते सात जणांना रोजगारही उपलब्ध करून दिलाय. त्यांच्याकडे बिहार, उत्तर प्रदेश या भागातले कुशल कामगार काम करण्यासाठी येतात. त्यांच्या डाळ मिल उद्योगात रोजगार मिळाल्यामुळे त्यांच्याकडे काम करणारे कामगारही समाधानी आहेत.
मी विशाल पाचे, विशाल ॲग्री इथे काम करायची संधी मिळाली सर मला. इथं यानं मला कामाला ठेवलं आहे, म्हणजे खूप छान सांगते मला, असं कर भविष्यात तसं तुझं छान होईन. त्याच्या मला यानं माझी संधी दिली मला कामाची इथं.
चांगल्या दर्जेदार डाळीचं उत्पादन करून त्यांनी आपला नावलौकिक कमावलाय. पंतप्रधान रोजगार निर्मिती योजनेमुळे आपल्याला डाळ मिल चालू करता आली आणि बाहेर देशात व्यवसायाची संधी मिळाली. याबद्दल विशाल पाचे यांचा आणि या योजनेचा लाभ घेणाऱ्या इतरही अनेक जणांचा आत्मविश्वास नक्कीच दुणावला असेल. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
तर प्रेक्षक हो, आजच्या वास्तविकता यशाची कार्यक्रमात आपल्याला भेटलेल्या सर्व यशस्वी व्यक्तींच्या कहाण्या सिद्ध करतात की जेव्हा मनुष्य एक ध्येय ठेवून काम करतो तेव्हा त्याला त्याचं फळ नक्कीच मिळतं. जसे विविध योजना, समर्पण आणि विश्वास या त्रिसूत्रीने त्यांचे जीवन बदलले, तसेच आपणही आपल्या दृष्टिकोनातून नवीन मार्ग शोधू शकतो. आजचा कार्यक्रम इथेच संपला. मी सोहम भूषण बाळापुरे. पाहत रहा सकारात्मकतेची, परिवर्तनाची आणि प्रेरणेची कहाणी, वास्तविकता यशाची. आणि हो, पाहायला विसरू नका आमचा आणखी एक कार्यक्रम गुड न्यूज महाराष्ट्र, दर रविवारी दुपारी चार वाजता आणि पुनर्प्रक्षेपण रात्री दहा वाजता. आणि आमचे इतरही अनेक कार्यक्रम तुम्ही आमच्या DDSahyadriNews या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता. धन्यवाद.